आपण पाहत आहात RZ 24 news Marathi, आपली माती आपली माणसे.
जिल्हा परिषद व पंचायत समितीत स्वीकृत सदस्यांचा महायुती सरकार लवकरच निर्णय घेणार असल्याने महसूल मंत्री बावनकुळे यांनी केलेले पाठपुराव्याचे आभार. ताहिर बेग मिर्झा, निजामपूर.
महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समितीत स्वीकृत सदस्याचा निर्णय महायुती सरकार घेणार असून पाठपुरावा करणारे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचे आभार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा यांनी मानले आहे. सन 1995 अगोदर जिल्हा परिषदेत स्वीकृत दोन सदस्य घेत होते, परंतु नंतर ते शासनाने पद रद्द केले. दिनांक 14 ऑक्टोबर 25 रोजी महायुतीचे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पत्र लिहून जिल्हा परिषदेत पाच आणि पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य नेमण्याची तरतुदी करावी. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमामध्ये सुधारणा करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळेल व ग्रामीण स्तरावर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व आणि संधी मिळावी या दृष्टिकोनातून विद्यमान महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमामध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे व जिल्हा परिषदेत पाच स्वीकृत सदस्य व पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य घेण्यात यावे. यामुळे समाजाभिमुख कार्य करणाऱ्या परंतु निवडणूक लढविण्यासाठी क्षमता नसलेल्या पात्र कार्यकर्त्यांना विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी उपलब्ध होईल. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार अधिक प्रभावी व सर्वसमावेशक होईल. पत्राची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधान सचिव, ग्रामविकास विभाग यांना कार्यवाहीकरिता पाठवले आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लढण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा लागतो. आर्थिक बाजू मजबूत असणे आवश्यक आहे. यासाठी सर्वसामान्य पदाधिकारी कार्यकर्त्याची आर्थिक बाजू मजबूत नसते, यासाठी ते निवडणूक लढत नाही. यासाठी प्रामाणिक पक्षासाठी मेहनत घेणारे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना याचे न्याय मिळेल. जिल्हा परिषदेत पाच स्वीकृत सदस्य आणि पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य म्हणून संधी मिळेल. यासाठी पाठपुरावा करणारे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व महायुती सरकारचे आभार ताहिर बेग मिर्झा यांनी आभार मानले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, फोन 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.